चला पटापट हा मसाला आपण पहिल्यांदा बनवून घेऊयात, त्यानंतर या मसाल्याची सिक्रेट जाणून घेऊयात. तर इथे मी अर्धी वाटी जिरे घेतलेले आहेत, 4 आपण हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, पाव वाटी धने घेतलेले आहेत, एकाच वाटीचं मेजरमेंट घेतलेलं आहे आपण. आणि त्यानंतर इथे मी लसूण घेतलेला आहे अर्धी वाटी. तर ह्या लसूण मस्त असं याच्यामध्ये परतून घ्यायचा आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये 3 ते 4 तुकडे दालचिनीचे घ्यायचे आहेत आणि तेही परतून घ्यायचे. त्यानंतर 4 ते 5 कांदे घ्यायचे आहेत चिरून मोठे मोठे, तेही छान याच्यामध्ये परतून घ्यायचे. 4 ते 5 विलायची घ्यायची, तीही छान परतून घ्यायची. आणि हे सगळं परतून झाल्यावर दगडी फूल थोडंसं घ्यायचं, तेही छान याच्यात परतून घ्यायचं. हा मसाला मस्त परतून झाला की आपण याच्यामध्ये पाव वाटी पांढरे तीळ घेणार आहोत, तर तेही ह्याच्यात आपण परतून घेणार आहोत. पण आधी हा मसाला थोडासा आपण परतून घेऊयात, कारण तीळ जर आपण आत्ताच वापरलं तर ते करपू शकतात, म्हणून मी तीळ थोड्या वेळाने वापरलेला आहे. अशा प्रकारे पहा हा मसाला माझा फ्राय झालेला आहे थोडासा. आता इथे मी पाव वाटी तीळ घेतलेला आहे, तर तीळही ह्याच्यामध्ये छान मिक्स करून घेऊया. तीळ टाकल्यामुळे आपले जेही आपण रेसिपी बनवणार, ज्याही रेसिपीमध्ये आपण हा मसाला वापरणार त्याच्यामुळे त्या आमटीला आपल्या घट्टसरपणा येतो. तर छान अशी चव लागते या मसाल्यामुळे. तुम्ही नक्की हा मसाला करा आणि हा मसाला तुम्ही 8 दिवस फ्रीजमध्ये ठेवू शकता. आता आपण इथे हळद घेणार आहोत आणि त्यानंतर आपण कश्मीरी लाल हा मसाला घेणार आहोत, लाल तिखट. तर तो मसालासुद्धा आपण पाव वाटी घेणार आहोत. आणि जर तुम्हाला तो मसाला घ्यायचा नसेल तर आपल्याकडे बेडगी मिरची असेल तर ते 4 ते 5 इथे तुम्ही वापरू शकता. आणि हा पूर्ण मसाला छान परतून झाला की याच्यात तुम्हाला आवडेल असं कोथिंबीरीचं प्रमाण घेतलं तरी चालतं. मला जास्त आवडतं, मी जास्त घेते. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कोथिंबीरीचं प्रमाण ठेवू शकता. हा संपूर्ण मसाला छान परतून घ्यायचा, थोडासा गोल्डन होईपर्यंत परतायचा आणि याची ग्रेव्ही करून ठेवायची फ्रीजमध्ये. जेव्हाही कोणतीही तुम्ही पातळ आमटी कराल त्यामध्ये हा मसाला तुम्ही वापरू शकता. आणि हा मसाल्याचा यूज मी कोणत्या कोणत्या रेसिपीत केलेला आहे ते मी तुम्हाला आता दाखवेल. चला तर आता आपली कोथिंबीर पण इथे घेऊन झालेली आहे. मसाला छान परतून झाल्यानंतर हा थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतर याच्यात पाणी न वापरता तुम्ही हा बारीक करून फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा. जरी पाणी वापरलं तरीसुद्धा मसाल्याला काही प्रॉब्लेम होत नाही, कारण फक्त मसाला व्यवस्थित भाजणे हे लक्षात ठेवा, म्हणजे मसाला आपला खराब होत नाही. 8 दिवस छान असा पुरतो पण आणि राहतोसुद्धा. थोडासा जरी हा 1 ते 1.5 चम्मच आपण मसाला वापरला आमटीमध्ये तरीसुद्धा भन्नाट चव येते. चला तर आपण रेसिपीकडे वळूयात. तर इथे मी कोळंबी घेतलेली आहेत, ही पाव किलो कोळंबी आहे.
आणि ती छान आपण तवा फ्राय कशी करू शकतो ते दाखवते. इथे काश्मीरी लाल तिखट घेतलेला आहे 1 चम्मच, छोट्या चमच्याने मी प्रमाण घेतलेलं आहे. थोडीशी हळद घेतलेली आहे आणि हळद घेऊन झाल्यानंतर जो माझ्याकडे घरी मसाला आहे आपला गरम मसाला तो मी इथे थोडासा वापरलेला आहे. सब्जी मसालासुद्धा तुम्ही इथे वापरू शकता, चिकन मसालासुद्धा वापरू शकता, दोन्हीपैकी काहीही वापरलं तरी चालेल. आता इथे मी थोडीशी कोकम घेतलेली आहे, कारण जेव्हा आपण कोळंबीचं काही रेसिपी करतो आणि कोकम वापरला तर त्या रेसिपीला खूप अप्रतिम चविष्ट बनते ही रेसिपी. त्यानंतर मी आता 1 चम्मच इथे छोटा चम्मच घाटी मसाला घेतलेला आहे लाल तिखट आणि चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. हे संपूर्ण मिश्रण आपण छान मिक्स करून घेणार आहोत. तर पाहूया आपण कशा प्रकारे हे मिक्स करायचं आणि पुढच्या स्टेपकडे वळायचं. चला तर पॅन गरम झालेला आहे आणि इथे 2 ते 3 चम्मच मी तेल घेतलेला आहे. आता ही कोळंबी जिला आपण मसाला लावून ठेवला होता ती कोळंबी मी या तेलात टाकलेली आहे. तर तुम्ही हा मसाला जो मी वापरलेला आहे त्या व्यतिरिक्त सुद्धा तुमच्या घरी जर तुम्हाला कोणता मसाला जास्त आवडत असेल, गरम मसाला व्यतिरिक्त समजा पावभाजी मसाला वगैरे, तर थोडाफार तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. तुमच्या पद्धतीने सुद्धा तुम्ही ही रेसिपी बनवू शकता. पण अशी बनवली तर मला तरी खूप आवडली होती, तुम्हाला आवडली तर नक्की तुम्ही अशा प्रकारे ट्राय करा. खूप साधी आणि सोपी आहे. मला असं वाटतं की ह्या रेसिपीला आपण स्टार्टर म्हणून सुद्धा वापरू शकतो. म्हणजे जेव्हा आपण हॉटेलमध्ये जातो आणि स्टार्टरसाठी काहीतरी मागवतो त्यावेळेस आपण अशा सगळ्या रेसिपी खात असतो. हिला तवा फ्राय कोळंबीसुद्धा म्हणू शकतो, पण आपण ही आता पॅनमध्ये बनवलेली आहे, कारण या रेसिपीच्या मी 2 रेसिपी बनवणार आहेत, म्हणून मी ही तुम्हाला पॅनमध्ये बनवून दाखवत आहे. पहा किती सुंदर रेसिपी दिसत आहे ही. तर छान अशी मस्त ही फ्राय होतीये आणि ही शिजून पण झालेली आहे. यानंतर मी ही आपली जी कोळंबी आहे पूर्ण प्लेटमध्ये काढून घेणार आहे आणि शिजून झाल्यानंतर स्टार्टर म्हणून कशी दिसते ती पण तुम्हाला पाहायला भेटणार आहे. पण याच्यामध्ये जे उरलेलं तेल आहे ते तसंच ठेवून द्यायचं आहे आणि फक्त आपण कोळंबी छान काढून घ्यायची आहे. तर पाहूयात या प्रकारे मी ही मस्त डिश बनवलेली आहे आणि ही कोळंबी मस्त या डिशमध्ये काढून घेणार आहे. ही आपली एक पहिली रेसिपी झालेली आहे. या रेसिपीला आपण स्टार्टर म्हणून यूज करू शकतो आणि ही रेसिपी आपण चपातीसोबत सुद्धा खाऊ शकतो किंवा असंच चवही घेऊ शकतो. खूप छान लागते. मला कोळंबी अशी खायला सुद्धा खूप आवडते. तुम्हाला कशी वाटते, अशा प्रकारे तुम्ही बनवाल का, किंवा तुम्हाला हे जी बनवलेली आहे रेसिपी ही आवडली का हे मला नक्की कमेंट्समध्ये तुम्ही कळवायचं आहे. कमेंट्स करायला तुम्ही कंजूसपणा करता. पहिलं मी म्हणायची की लाईक करायला किंवा सबस्क्राईब करायला कंजूसपणा, पण आता कमेंट्स करायलासुद्धा काही नाही. तुम्ही कमेंट्स केल्यानंतर मला कळतं की आपण कुठे कमी पडतो किंवा काही गोष्टी कळत नकळत चुकत असतात, तर त्या आपण दुरुस्त करू शकतो. आता हे तेल राहिलेलं होतं, त्याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकलेला आहे. 15 ते 20 पाकळ्या आहेत या, तर याच्यामध्ये हा कढीपत्ता टाकून घेतलेला आहे. इथे 2 चमचे मी मोहरी टाकलेली आहेत. पॅन गरमच होता आपला आणि तेलही गरमच होतं. त्याच्यात जो आधी मी मसाला दाखवलेला होता तो बारीक करून असा झालेला आहे, तर तो मसाला टाकलेला आहे. जेवढी ग्रेव्ही आपल्याला करायची आहे त्यानुसार मी हा मसाला घेतलेला आहे. 2 ते 3 चम्मच छान घेऊन या तेलामध्ये हा मसाला परतून घेतलेला आहे. अगोदर पण हा मसाला आपण परतून घेतला होता, पण जेव्हा ह्याची ग्रेव्ही बनली त्यानंतरसुद्धा, ग्रेव्ही म्हणजे मसाला आपण हा बारीक करून घेतला, त्यानंतरसुद्धा या तेलामध्ये आपण छान परतून घ्यायचा. त्यानंतर घरी जो आपला मसाला आहे, तुमच्या घरी कोणताही मसाला असो लाल तिखटमध्ये, माझ्याकडे घाटी मसाला आहे त्याचा वापर केलेला आहे, पण मी इथे हा एकच चम्मच मसाला घेतलेला आहे, कारण आधीसुद्धा या मसाल्यामध्ये आपण लाल तिखट मसाला टाकलेला होता, म्हणून मी चवीनुसार एकच चम्मच मसाला घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. हे छान परतून झालेलं आहे आणि त्यानंतर इथे कोथिंबीर वापरलेली आहे, तीही छान याच्यामध्ये आपण परतून घेऊयात. आणि त्यानंतर बघा या रेसिपीचं मी कोणत्या रेसिपीमध्ये कन्वर्ट केलेलं आहे, तर तुम्हाला पाहायला देखील आवडेल आणि अशी बनवायला देखील आवडेल आणि खायला देखील आवडेल, याची मी गॅरंटी देते. मसाला छान परतून झालेला आहे. आता आपण जी कोळंबी स्टार्टर म्हणून बाजूला काढून ठेवलेली ती इथे वापरणार आहोत, ती याच्यामध्ये टाकणार आहोत आपण. तर आपण ही रेसिपी ग्रेव्हीमध्ये कन्वर्ट करणार आहोत. तर पाहूयात ही रेसिपी आपण कशा प्रकारे ग्रेव्हीमध्ये कन्वर्ट केलेली आहे. जर स्टार्टर म्हणून तुम्हाला ही रेसिपी काढायची नसेल किंवा तुम्हाला फक्त या रेसिपीमध्ये मी ही आयडिया दिलेली आहे की तुम्ही कोळंबीच्या 2 रेसिपी बनवू शकता, तर तुम्ही स्टार्टर म्हणून तशीसुद्धा रेसिपी बनवू शकता किंवा ग्रेव्ही म्हणून अशीसुद्धा करू शकता. पण मग जर फक्त ग्रेव्ही करायची असेल तर तो कोळंबी तुम्हाला प्लेटमध्ये न काढता त्याच तेलामध्ये थोडीशी मोहरी टाकून तिला तडका येऊन द्यायचा कोळंबी साईडला करून, आणि त्यानंतर त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकायचा आणि ते छान परतून घ्यायचं. मग त्याच्यातच हा मसाला टाकायचा आणि ही ग्रेव्ही आपण अशा प्रकारे तयार करायची. जर आपल्याला फक्त ग्रेव्ही करायची असेल तर, पण भाजून कोळंबी तशीच घ्यायची जशी मी आधी दाखवलेली आहे. स्टार्टरसाठी जशी मी भाजलेली आहे तशीच भाजून घ्यायची.
तर या कोळंबीच्या ग्रेव्हीला खूप छान चव येते आणि खूपच भन्नाट अशी ही रेसिपी लागते. नक्की तुम्ही अशा प्रकारे करून पहा, कारण याच्यामध्ये मी कुठेच टॅमॅटोचा वापर केलेला नाही आहे. तर आपण मोस्टली अशा प्रकारे कोळंबी रस्सा वगैरे बनवताना टॅमॅटो वापरतो. तर फक्त आपण जो आधी मसाला बनवला होता तोच मसाला याच्यामध्ये मी वापरलेला आहे आणि आपल्या साध्या घरच्याच मसाल्यांचा वापर केलेला आहे. कोणताही बाहेरचा मसाला आपण वापरलेला नाही आहे. तर तसंच तुम्ही या प्रकारे ही रेसिपी करून पहा, नक्की आवडेल. आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटत आहे ते मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. आपण या रेसिपीत ओलं खोबरंसुद्धा वापरलेलं नाही आहे, तर आपल्याला त्रास होईल अशी याच्यात कोणतीच गोष्ट नाही आहे, ना खोबरं आहे ना टॅमॅटो आहे. तर अशा पद्धतीने ही रेसिपी बनवलेली आहे. छान ग्रेव्ही दिसत आहे, तिचा टेक्स्चर पहा किती सुंदर आहे. तर नक्की बनवून पहा आणि कल्पना रेसिपी मराठीला पुन्हा भेट देऊयात पुढच्या एका रेसिपीमध्ये.
आपल्या चॅनेलमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी निरोप घेते तुमचा. Bye bye.